मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून अनेक नेटकऱ्यांची या व्हिडिओनं मनं जिंकून घेतलेली आहेत. या महिलेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकाल धकाधकीच्या जीवनात माणूस स्वतःचा सुद्धा विचार करत नाही, परंतु प्राण्यांचा तर लांबच सोडा. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्ट्रीट डॉग म्हणजे रस्त्यावरचा तो कुत्रा तुम्हाला इथं दिसत आहे. ती महिला रोज कामाला जाताना आपल्या पिशवीमध्ये त्या कुत्र्यासाठी काहीतरी खायला घेऊन येतेच. या व्हिडिओला असं कॅप्शन दिलेलं आहे की तुम्हाला कदाचित रस्त्यावरच्या कुत्र्यांचं काहीच वाटत नसेल, परंतु त्यांना सुद्धा जीव असतो, असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. रोज नियमितपणे कामाला जाताना ती त्या कुत्र्याला काही ना काहीतरी खाऊ घालते. ही फार मोठी गोष्ट आहे. प्रत्येक नागरिकाने असं काही ना काही केलं पाहिजे, अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स या व्हिडिओला आलेले आहेत.